नमस्कार, तुम्ही बघताय सकाळ आणि मी आलेली आहे वरळीमधल्या NSCI डोममध्ये. आणि इथे आता जर तुम्ही माझ्या मागे बघत असाल तर विविध संतांच्या पादुकांचा दर्शन सोहळा जो आहे तो आज रंगलेला आहे आणि या दर्शन सोहळ्यासाठी आता मुंबईकर यायला सुरुवात झालेली आहे आणि वेगवेगळ्या उपनगरामधून आणि लांबून लांबून श्रींच्या दर्शनासाठी इथे गर्दी होतीये. माझ्यासोबत काही आधारिका फाउंडेशनचे व्यक्ती आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांचा ग्रुप खरं तर आहे आणि त्यातले काही दिव्यांग आहेत, बघू शकत नाहीत, मात्र संतांचं जे काही अध्यात्म आणि त्याच्या भोवतीचं जे काही कवच आहे, जी काही Positivity आहे, तर ती अनुभवण्यासाठी ते सगळे इथे आलेले आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया. कसं वाटतंय आता तुम्ही इथे आलेले आहात, काय नेमकं तुमच्या भावना आहेत आणि काय अनुभव आहे?
प्रथम नमस्कार. सकाळ समूह आणि आधारिका फाउंडेशन यांना प्रथम मी धन्यवाद देतो की त्यांनी आमच्यासारख्या दिव्यांगांना ही संधी उपलब्ध करून दिली. आज आधारिका फाउंडेशनच्या सहाय्य, त्यांच्या प्रयत्नांनी, सकाळ समूहाच्या मदतीने आज आम्हाला इथे दर्शन दिल्याबद्दल आम्ही त्यांचे सर्वांचे आभारी आहोत. आणि सर्वप्रथम खूप आमच्यासाठी भाग्याची गोष्ट आहे की आज 21 महासंतांच्या पादुका या चरणी इथे आल्यात आणि त्याचं मुंबईमध्ये आमच्यासारख्या लोकांना दर्शन मिळतं आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी, कारण की एवढ्या लांब लांब जाणं आमच्यासारख्या लोकांना शक्य होत नाही. आमच्यासारखे दिव्यांग साधा प्रवास करताना खूप त्रासदायक होतो. तर अशा वेळेला इथे एकत्रित एवढ्या महासंतांच्या पादुका आल्यात आणि त्यांना त्यांचं दर्शन आमच्यासारख्या दिव्यांगांना घडवून देणं ही खूप मोठी गोष्ट आज आधारिका फाउंडेशनने आणि सकाळ समूहाने केली आहे. तर त्यांच्यासाठी पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा धन्यवाद देतो की त्यांनी आम्हाला इथे आज बोलवलं, ही मोठी संधी दिली आणि एवढ्या सर्व संतांच्या महापादुकांचं दर्शन आम्हाला घडवलं, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
कसा हा सगळा अनुभव आहे, तुम्ही इथे आलेले आहात यांना घेऊन, थोडक्यात सांगा.
नमस्कार. सर्वप्रथम सकाळचे मनपूर्वक आभार, कारण की त्यांनी आम्हा सर्व भाग्यशाली लोकांसाठी ह्या 21 संतांच्या पादुका इथे उपस्थित केल्या आणि आमच्याबरोबर जे 14 हे दिव्यदृष्टी माणसं आहेत त्यांचंही भाग्य आहे की त्यांना जाणं त्यांच्या दिव्यदृष्टीमुळे शक्य होत नाही, परंतु ह्या माध्यमातून त्यांना इथे सर्वांचं दर्शन मिळत आहे. आमचे संस्थेचे संपादक संचालक विनायकजी मोरे पण आमच्या बरोबर आहेत आणि सर्व इथे आल्यावर एक भक्तिमय.
तुम्ही कुठून आलात?
आम्ही दादरवरून आलेलो आहोत.
धन्यवाद. तर जसं आपण बघितलं तसं की प्रत्येक वेळी दर्शन ही काही डोळ्यांनी घेण्याची गोष्ट नसते, तर ती अनुभवण्याची असते. ती ताकद जी आहे ती आपण म्हणतो की फील करण्याची असते आणि त्यामुळे दिव्यांग जरी असले तरीही ज्या पद्धतीने हा अनुभव त्यांना येतोय तो नक्कीच कौतुकास्पद आहे. पुढचे 2 दिवस तुम्ही सुद्धा हा अनुभव घेण्यासाठी इथे येऊ शकता NSCI dome Worli येथे. त्यामुळे या आणि या संतांच्या दर्शनाचा आनंद नक्की घ्या. धन्यवाद.